श्री गुरुदेव दत्त. आपण आता गाणगापूर या ठिकाणी ashtatirtha करत आहोत आणि आता या ठिकाणी आलो भागीरथी वाराणसी तीर्थ. तर इथं काशी क्षेत्राचं महात्म्य दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी एक ईश्वर आणि पांडुरंगेश्वर नावाचे दोन भाऊ होते. तर त्यातील जो ईश्वर होता, बडबड करू नका, जो काही ईश्वर होता तर तो ईश्वर काशी विश्वनाथाचा भक्त होता. पण तो असा भक्तीमुळे विरक्त झाला आणि वेड्यासारखा तो म्हणजे वागायचा, फक्त भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन असायचा. त्याच्यामुळं गावातले जे लोक आहेत किंवा त्याचा जो भाऊ होता पांडुरंगेश्वर, तर त्याला ते वेड्यात जमा केलं होतं पूर्ण. तर त्याला ते एवढं किंमत वगैरे देत नसायचे. मग एक दिवस काय झालं, पांडुरंगेश्वराला म्हणजे त्या ईश्वराच्या ज्या भावाला काशीला जाण्याची इच्छा निर्माण झाली आणि तो या ठिकाणावरून म्हटला की आता आपण काशीला तीर्थयात्रेसाठी जाऊ. त्यावेळेस त्याचा जो भाऊ आहे तर तो म्हणायला लागला, म्हणे अरे इथंच काशी विश्वनाथ आहे आपल्या इथं, तर तू कशाला तिकडे जातोस, तुला मी दर्शन करून देतो. ते म्हणे खरंच तू बोलतोस का, तू असं वेड्यासारखं देवाचं नामस्मरण करीत खात नाही पेत नाही काही गावामध्ये हिंडत राहतो आणि तू आता काशी विश्वनाथाचं मला दर्शन देशील का? त्यावेळेस तो जे काही ईश्वर आहे तर तो ईश्वर या ठिकाणी आला पांडुरंगेश्वराला घेऊन, त्याच्या भावाला घेऊन, आणि इथं ध्यान लावलं भगवान शिवांचं. आणि ध्यान लावल्याच्या नंतर स्वतः काशी विश्वनाथ या ठिकाणी आले. तर इकडं शेतामध्ये त्यांचं शेत होतं इकडं, तर त्या शेतामध्ये मणिकर्णिका नावाचं जे काही तीर्थ आहे तर ते तीर्थ आपल्याला पाहायला जायचं तिकडं. आणि तिथून जी काही गंगा उगम पावली मणिकर्णिका तीर्थातून, तर ती अशी ती गंगा इथून इकडं खाली गेली भागीरथी म्हणून, तर ती तिकडं भीमेला संगम झालेला आहे. तर त्याच्यामुळे या तीर्थाचं महात्म्य काशी क्षेत्रासारखं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी दत्त महाराजांनी सगळ्या भक्ताला सांगितलं, जो कोणी इथे येईल तर त्याला काशी क्षेत्री स्नान करण्याचं, काशी क्षेत्री दान धर्म करण्याचं त्याला या ठिकाणी फळ भेटेल आणि जे काही त्याचं पाप असेल ते सगळं या ठिकाणी दूर होईल आणि त्याला काशी विश्वनाथाचा आशीर्वाद भेटेल. म्हणून या ठिकाणी bhagirathi tirtha आहे गाणगापूर क्षेत्रामधलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.